नमस्कार, मी अल्वेरन ऑर्गॅनिक कंपनी प्रतिनिधी नितीन वासेकर. आज आपण मराठवाड्यातील खानापूर येथे एका सोयाबीनच्या प्लॉटमध्ये उभे आहोत. तर या प्लॉटसाठी आपण आपली जर्मन टेक्नॉलॉजी जी आहे, जे पिकांसाठी या सोयाबीनसाठी दिली होती, तर त्याचा रिझल्ट आज कशा पद्धतीनं आलेला आहे ते आज आपण यांच्याकडून जाणून घेऊयात. भैया नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
तौसिफ बशीर शेख, राहणार खानापूर, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव.
ओके, त्याचा सोयाबीनचा प्लॉट आहे तो किती एकराचा प्लॉट आहे तुमचा?
हे 2 एकरचा.
2 एकरचा. व्हरायटी कोणती आहे?
महाबीज.
महाबीजचा आहे, बरोबर. या प्लॉटसाठी तुम्ही सोयाबीनच्या फुटव्यासाठी, वाढीसाठी सुप्रीमो ही जी टेक्नॉलॉजी आहे ती स्प्रेसाठी वापरली होती यांनी, तर त्याचा वाढीसाठी फुटव्यासाठी काय बदल जाणवला तुम्हाला?
हा, ही फवाराच्या आधी सोयाबीनची वाढ थांबली होती जागेवर. ही फवारल्यानंतर वाढ झाली, सोयाबीन फुटवा बी जास्त निघाला.
ओके ओके, बरोबर.
हां
म्हणजे फुटवा झाला, वाढ झाली, पानाची रुंदी, कॅनोपी चांगली झाली.
हां चालेल.
त्यानंतर आपल्याला सोयाबीनला कसं शेंगा जास्त निघायला पाहिजे, बरोबर.
हां
त्या शेंगासाठी आपण रिबूस्टर ही टेक्नॉलॉजी स्प्रे केली.
हां,
त्या टेक्नॉलॉजीचा कळीमध्ये किंवा शेंगामध्ये तुम्हाला काय बदल जाणवला?
ही रिपोर्टरमुळे कळी सक्सेस झाली, फेल गेली नाही कळी, शेंगा चांगली धरली.
ओके, शेंगा चांगला दाखवू शकताय तुम्ही?
हां हां, शेंगा.
किती वर्षापासून टेक्नॉलॉजी वापरताय?
बरोबर
ही आज 3 वर्ष जरा टेक्नॉलॉजी वापरतो.
बरोबर. म्हणजे याच्या अगोदर पण तुम्ही वापरले होते, तिथं काय बदल झाला तुम्हाला उत्पादनामध्ये?
तिथं उत्पन्न चांगलं भेटलं होतं.
हा
2 एकर म्हणजे 37 पिशव्या सोयाबीन झालं होतं.
बरोबर. अगोदर किती वेळेस वापरायच्या अगोदर?
अगोदर 10, 20, 20 पिशव्या वाहत पाहिजे.
20 पिशव्या.
हां
आणि रेटमध्ये सुद्धा तुम्हाला गेल्या वेळेस सांगितलं की तुम्ही पैसे मला जादा मिळवले रेट क्वालिटीमुळे, बरोबर.
हां, रेट हां
एकंदरीत तुम्ही समाधानी आहे टेक्नॉलॉजी वापरून, बरोबर.
एक नंबर समाधान.
आपल्या भागातील जे सोयाबीन उत्पादक शेतकरी आहेत किंवा उडीद असू द्या, हरभरा असू द्या, गहू असू द्या, त्या शेतकऱ्यांसाठी तुम्ही काय सांगू इच्छिता?
याचा रिझल्ट चांगला वापरा म्हणून सांगणार आहे.
वापरायला पाहिजे, कारण शेतकऱ्याचं उत्पन्न वाढतंय, खर्च कमी होतोय, बरोबर.
हां, खर्च कमी. हां.
तर तुमचा जो तुम्ही अनुभव शेअर केला त्याबद्दल तुमचे धन्यवाद.